ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव रॅली व महाशिवरात्र सप्ताह प्रारंभ. सांगली जिल्ह्यातील अग्रेसर शिवपुत्र संघटनेच्या वतीनं विविध ठिकाणी महाप्रसाद आयोजन करण्यात आलं आहे. सदरचा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव रॅली तसेच महाशिवरात्री या निमित्ताने ब्रह्मानंद मठ येथे शिवरायांना वंदन करून शिवविजय रॅली काढण्यात आली.
सागरेश्वर शिवमंदिर येथे उदय जाधव, युवा उद्योजक कराड यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडणार आहे. तसेच संबोधन AB Chalukya Kadegaon यांचे लाभले.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना नमन करून आपण शिवपुत्र संघटनेच्या वतीने सांगली जिल्ह्यातील विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवविजय रॅली आपण ही प्रदान केलेली आहे. तसंच आपण सागरेश्वर महामंदिर येथे प्रसाद वाटप करणार आहे. यासाठी विशेष मार्गदर्शन म्हणून आपल्याला उदय जाधव सर म्हणून आहेत कराडचे, त्यांचं लाभलेलं आहे. तसेच अमोल पाटील सर असतील, त्याचबरोबर AB Chalukya जे कडेगावचे आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण महाप्रसाद वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व शिवभक्तांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा असे मी शिवपुत्र संघटनेच्या वतीने सांगतो. जय जिजाऊ, जय.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.